ए भाई मास्क पहन के चलो, आते ही नहीं जाते भी, जरूरी चीजें लेते भी.
गाण्याच्या माध्यमातून संदेश म्हणजे मास्क वापरा, घरात राहा, सॅनिटायझर वापरा असं सांगितलेलं आहे आपण. गाण्याचं शब्दसुद्धा असे म्हणजे आमचे एक मित्र आहेत नचिकेत जोग, त्यांनीच ते शब्द तयार केले. आम्ही त्यांना चाल दिली होती गाणं, त्याच्यावर त्यांनी तयार केलं आणि एक ओंकार केळकर म्हणून आमचे मित्र आहेत त्यांनी त्याला रेकॉर्डिंग केलं त्याचं.
चलते ही नहीं बैठे भी, ए भाई ए भाई मास्क पहन के चलो, आते ही नहीं जाते भी, जरूरी चीजें लेते भी, चलते ही नहीं बैठे भी, ए भाई.
गाण्याचं बोल सुद्धा असे आहेत, मास्क पहन भाई, आम्ही पहिलं गाणं हे पहिलं आम्ही केलं मास्क पहन भाई हे गाणं केलं होतं. त्यानंतरचं आत्ताचं जे गाणं केलेलं आहे ते मेरा नाम जोकर पिक्चरमधलं गाणं आहे.
तू जरा जान ले ये कोई मामूली बुखार नहीं, मामूली जुकाम नहीं, सर्दी नहीं, खांसी नहीं, कोरोना है.
हे असे गाण्याचे शब्द आहेत की तुम्ही उठता बसताना, चालताना, खरेदी करताना मास्कचा वापर घ्या, सुरक्षित अंतर ठेवा, सॅनिटायझरचा वापर करा, हेच या गाण्यातून सांगण्याच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केलेला आहे.
नियम जो सुनता नहीं, फिकर जो करता नहीं, एक दिन वो ठोकर खाएगा, सर्दी जुकाम फिर बढ़ता चला जाएगा, कोरोना फिर वो नहीं रोक पाएगा, हंसता हुआ आया था रोता चला जाएगा. ए भाई
आता काय झालंय त्याच्यामध्ये आपण सुशिक्षित म्हणणारे लोकच जरा जास्ती त्याच्यामध्ये हे करतात, अवेअरनेस बाळगत नाही, असं आमच्या बऱ्यापैकी निदर्शनात आलेलं आहे की ते म्हणजे खरेदी करायला सुद्धा बाजारात जाताना ते हे करत नाही, यांना त्यांनाही काळजी वाटत नाही की आपण अंतर ठेवावं, समोरच्याशी बोलताना मास्क लावावा.
ए भाई मास्क पहन के चलो, आते ही नहीं जाते भी, जरूरी चीजें लेते भी, चलते भी नहीं बैठे भी, ए भाई.